सुरुवातीलाच इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया हे दोन दोन्ही यांच मी पत्रकार मित्रांचं स्वर्गीय मीनाद सखाराम पांडे यांचे जे प्रथम पुण्यस्मरण होते त्या समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या उपस्थितीबद्दल आभार व्यक्त करतो स्वर्गीय मीनाज सकार पांडे यांचा चार एप्रिल शुक्रवार कुंभेफळ येथे प्रथम पुण्यस्मरण अभिवादन सभा संपन्न होत आहे आणि या अभिवादन सभेमध्येच त्यांच्या जीवनावर आधारित त्यांनी जे या तालुक्यामध्ये कृषी क्षेत्रात असेल या तालुक्याच्या विकास कामांमध्ये असेल विशेषतः जलसंधारण मध्ये असेल शिक्षण क्षेत्रात असेल सामाजिक क्षेत्रात असेल या सर्व क्षेत्रांना स्पर्शून त्यांनी जे अनेक चांगल्या प्रकारची कामं केली त्या कामांवर प्रकाश घेत टाकणाऱ्या ध्यास पर्व या स्फूर्ती ग्रंथाचं प्रकाशनही चार एप्रिलला संपन्न होणार आहे या संपूर्ण कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्याचे लाडक नेतृत्व माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लांबे माजी आमदार वैभवराव पिचड त्याचप्रमाणे अमित भांगरे आणि तालुक्यातील या आगस्थिर कारखान्याचे चेअरमन आणि ज्यांचं सर्व प्रकारचं मोलाचं योगदान या कार्यक्रमात आहे ते शेतराम पाटील गायकर साहेब आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाचे नेते कार्यकर्ते कुंभेफळ गावातील सर्व ग्रामस्थ पांडे साहेबांवर प्रेम करणारा मित्र परिवार हे सर्वजण उपस्थित राहणारे आजही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या पत्रकार परिषदेला या समितीचे शांताराम गजेसर सुरेशराव खानगे सर, सर अरुणराव रुपवते प्रशांत धुमाळ दीपक जाधव हे उपस्थित आहे पांडे साहेबांचं अकोले तालुक्यातलं संगमनेर कार्य सर्वांना माहीत आहे आपण त्यांना जवळून पाहिलेलं आहे म्हणजे आगस्य कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा अकोला एज्युकेशन सोसायटी मध्ये सचिव म्हणून त्यांनी केलेलं काम असेल किंवा स्वर्गीय मधुगौरावजी पिचरसाहेब यांच्या बरोबर त्यांनी केलेलं काम असेल हे काम अकोले तालुक्यातील जनता विसरणार नाही इतकं व्यापक सर्व व्यापी काम पांडे साहेबांनी केलेलं आहे पांडे साहेबांच्या जाण्यानंतर आजही अकोले तालुक्यातील जनता त्यांची आठवण करते ती त्यांच्या कामाची करते विशेषतः पाणी अडवणे जलसंधारण या संदर्भामध्ये साहेबांनी तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम केलं अनेक नवीन नवीन साईट त्यांनी शोधल्या त्यावेळेचे तत्कालीन या तालुक्याचे नेते मंत्री आमदार साहेब यांच्या माध्यमातन शासनाच्या माध्यमातन ती कामं पूर्णत्वाला नेली आणि या तालुक्यामध्ये एक चांगला विकासाचा पायंडा विकासाची दिशा पांडेसाहेबांनी दिली त्याची आठवण अकोले तालुक्यातील जनतेला आज आहे एखाद्या कुटुंबातला मा एखादा माणूस गेला तर त्या कुटुंबाचा आधार तुटतो किंवा दुःख पसरत हे जरी खरं असलं किंवा वस्तुस्थिती असली तरी एखादा कार्यकर्ता गेला तर संपूर्ण तालुक्याच समाजाच लोकांचं नुकसान होत असत पांडे साहेबांचं जाणं हे या तालुक्यातील सामाजिक कामाच या तालुक्यातील शैक्षणिक कामाचं या कामातल्या जलसंधारणाचा असेल कृषी क्षेत्राचा असेल यातलं मोठं नुकसान आहे त्या त्यांनी केलेल्या कामाच्या उतराईतन आपण ऋण निर्देश करणं किंवा समाजापुढे आदर्श ठेवणं एखादा माणूस जरी गेला तरी त्याची आठवण समाज आजही करतो या भावनेतन पांडे परिवाराचाच याच्यात पुढाकार नाहीये हे मी प्रकर्षाने सांगतो पुण्यस्मरण अकोल तालुक्यात सर्वच ठिकाणी हे होत असतात होतातही पण त्यामध्ये समाज म्हणून दखल घेऊन जे काही पुण्यस्मरण होतात त्यापैकी आजचं हे पांडे साहेबांचं पुण्यस्मरण आहे पांडे परिवार याच्यामध्ये सामील आहेत पण या व्यतिरिक्त त्यांचं स्वतःच जन्मगाव कुंबेपळ असेल त्यांचे सर्व मित्र असतील अकोला तालुक्यातील सर्व राजकीय सामाजिक पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील या सर्वांनी मिळून हा पुण्यस्मरणाचा या, या चार एप्रिलला कुंभेफळ येथे हे पुण्यस्मरण होत आहे मी आपल्या चॅनलच्या इथे बसलेले त्यांच्या माध्यमातून मी तालुक्यातील सर्व लोकांना आपल्या माध्यमातून अपील सकाळी करडेनऊ सा वाजता कुंभेफळ येथे हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम संपन्न होईल एक अर्धा तासाची त्यांच्या अर्धा तास त्यांचं भजन होईल तिथल्या ग्रामस्थांचं अर्धा तासामध्ये त्यांचे डॉक्युमेंटरी त्यांच्या जीवनावरच जे जी फिल्म आहे फोटोग्राफ्स आहे ते ते दाखवलं जाईल आणि मोजून एक तासाची अभिवादन समोर येईल साडे नऊ ते साडे अकरा एवढ्या शॉर्ट पिरियड मध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे मी आपल्या चॅनल या ग्रंथाचं प्रकाशन होणारे मी ते आपल्या अगोदर सुरुवातीला सांगितलं तसं मान्यवरांच्या शुभा असतील त्या ग्रंथ प्रकाशनही होणारे हा कार्यक्रम या कार्यक्रमाला कारिक्रम, आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे मित्र वसंतराव मनकर साहेब गजेसर अरुण भाऊ प्रशांत धुमाळ पत्रकार विजयभाऊ पोखरकर अमोल वैद्य श्रीनिवास रेणुकदास दीपक जाधव आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आमचा मित्र स्वर्गीय मीनानाथ पांडे याचा प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम करावा किंवा झाला पाहिजे अशी खरे तर प्रांजळ इच्छा या तालुक्याचे नेते स्वर्गीय मधुकरराव पिचड यांनी पांडेसाहेबांच्या दशक्रियेमध्ये व्यक्त केलेली होती आणि त्यांनी असंही सांगितलं होतं की या मेनानाथच्या जीवनावरती एक चांगल्या प्रकारची ग्रंथसंपदा तुम्ही तयार करा त्यांच्या कुटुंबियांची तशी इच्छा नव्हती पण दोनही मुलांच्या बोलण्यातून असं येत होतं की अण्णांसाठी म्हणजे स्वर्गीय मेनानाथ पांडे यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे मला मीनानाथ प्रत्येक वेळेस म्हणायचा आणि त्याची दशेकरीची भाषणं सुद्धा तुम्ही ऐकलेली असतील सर्वांनी त्याचं मत असं असायचं की एक एक तास भाषणं करण्यापेक्षा कुरडी श्रद्धांजली वाहण्यापेक्षा त्या कुटुंबातला प्रमुख माणूस गेल्यानंतर त्याच्या उरलेल्या कुटुंबासाठी आपण काय करतो ही भूमिका खरी महत्वाची असते आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारांच्या डोक्यात त्यांना पक्क पसून टाकलं होतं आम्ही असा सर्वांनी विचार केला की त्याचा जो श्रद्धांजलीचा विचार आहे तो आपण प्रत्यक्षात उतरावा या दृष्टीनं पिडसर साहेबांची तशी आज्ञा ग्रंथसंपदेच्या रूपानं आम्ही पाच सहा महिन्यापूर्वी सगळे एकत्र बसलो आणि साधारणपणे सहासष्ट लेखांचा एक चांगल्या प्रकारचा अनुभवांचा ग्रंथ सुम स्मरण ग्रंथ असा तयार केलेला आहे त्याचं प्रकाशन चार तारखेला मनकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या कार्यक्रमात होणार आहे या ग्रंथाचा संपादक या नात्याने मला आमच्या खूप सर्वांची मित्रपरिवाराची पांडेंच्या मित्रांची पत्रकार मित्रांची राजकीय नेत्यांची सर्वांची खूप मदत झाली आणि त्यातून तो अतिशय सुंदर असा ग्रंथ तयार होतोय त्याचं प्रकाशन मान्य बाळासाहेब थोरात आणि कारखान्याचे चेअरमन आपले नेते सीताराम पाटील गायकर आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आपण चार तारखेला करतो कार्यक्रमाचं स्वरूप आम्ही अतिशय सुटसुटीत आपण असं ठेवलेलं आहे की पंचकृषीतल्या भजनी मंडळांच्या मागणीनुसार किंवा इच्छेनुसार नऊ ते साडेनऊ या वेळामध्ये आपण पंचकृषीतलं भजन ठेवणार आहोत अर्ध्या तासाचं ती दाखवली जाईल त्यानंतर मान्यवरांची भाषणं होतील ग्रंथाचा प्रकाशन समारंभ होईल आणि मनकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साडे अकरा ते पावणे बारापर्यंत हा कार्यक्रम आपण संपून नंतर अन्नदानाचा त्यांच्या कुटुंबाच्या इच्छाप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे मी आपल्या सर्वांना असं नम्र आवाहन करतो की माणूस गेल्यानंतरही त्याच्या स्मृती त्या विचारांची प्रेरणा त्याचं कार्य हे निश्चित समाजाला दिशादर्शक असतं आणि म्हणून पांडेंची या प्रथम पूर्ण नि, स्मरणाच्या स्मरणाच्या निमित्तानं आणि ग्रंथ प्रकाशनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं बहुसंख्येनं उपस्थित राहावं अशी मित्रपरिवार आणि पांडे कुटुंबाच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो रामकृष्ण अकोले तालुक्यातील सर्वच नागरिक बंधू आणि भगिनीनो वर्षभरापूर्वी मीनाथ पांडे यांचं निधन झालं ही एक अकोल्याच्या दृष्टीनं अत्यंत हृदयद्रावक अशी घटना घडलेली गट आहे त्यानंतर गेलं वर्षभर असा दिवस गेलेला नाही कि ची आठवण झालेली नाही तो कवी म्हणतो मी जाता राहील काय भारत आंब्यांची कविता आहे मी जाता राहील का काय परंतु खरोखर जर बारकाईने आपण जर त्याचा विचार जर केला तर मेनानाथ यांच्या नसल्यामुळं या ठिकाणची कितीतरी कामे ही पडून राहिलेली आहेत बाकी राहिलेली आहे तिकडे लक्ष कोणाचं गेलं नाही मी याच उदाहरण सांगतो तुम्हाला की अख्ख निळवंडे धरण खाली केलेलं आहे त्याच्यामध्ये एक दीड टी एम सी पाणी सुद्धा आता शिल्लक राहिलेलं नाही अशा वेळेला त्याचा मो कुणीही अकोले तालुक्यामधून फार मोठा प्रतिकार केलाय असं काही दिसून आलेलं नाहीये परंतु मीनांक पांडे जर या ठिकाणी जरा असते तर त्यांनी आवाज उठवला असता आणि ही जी काही कृती काही लोकांची चाललेली होती त्याला विरोध केला असता सुदैवानं अकोले तालुक्यातील जे काही कार्यकर्ते आहेत असे जिवंत प्रकारचे कार्यकर्ते आहेत मिननाथ गेल्यानंतर नुसतं स्वस्त बसून राहण्यापेक्षा किंवा बघत राहण्यापेक्षा किंवा फक्त शोक व्यक्त करण्यापेक्षा आपण काहीतरी कृती करावी या हेतूनं मिननाथ मांडे यांचा बद्दल एक स्मृती ग्रंथ त्यांनी तयार केलेला आहे सुरेशराव खांडगे मनकर साहेब ललित छल्लारे अमोल वैद्य त्याच्यानंतर प्रशांत धुमाळ अरुण रुपवते आणि कितीतरी तरुण या तरुणांनी या ठिकाणी भाग घेतला आणि एक मोठा स्मृती ग्रंथ गेले चार महिने राबून त्यांनी तयार केलेला आहे आणि त्याच प्रकाशनही उद्या चार तारखेला कुंभेपळीत होणार आहे तर मी तुम्हाला आवाहन करील सर्व अकोले तालुक्यातील बंधू आणि भगिनींना असं आवाहन करील की एक मिलनाच्या बद्दल आपल्या मनामध्ये जी काही कृतज्ञतेची भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी येत्या चार तारखेला कुमेपळ या ठिकाणी आपण हजर राहावं आणि एक त्यांना एक आदरांजली व्यक्त करावी अशा प्रकारचे एक नम्र आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो धन्यवाद चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय मीनानाथ साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी त्याचबरोबर डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत खरं तर साहेबांचा जो काही जीवनप्रवास आहे द्यासप्र पर्व नावाने आपण तो त्या स्मृती ग्रंथाचं प्रकाशन आपण या दिवशी करणार आहोत आणि त्यांचं जीवनकार्य हे युवकांसमोर यावं आणि यापुढील कालावधीमध्ये त्यांचं काम निरंतरपणे चालावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन विशेषतः पांडे परिवार आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने त्यांच्या स्मृतीप्रित्यार्थ त्याचं आयोजन केले या प्रिंट पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडवोकेट मनकर साहेब त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार शांतारामजी गजेसर त्याचबरोबर अरुणराव रुपवते श्री सुरेशराव सर त्याचबरोबर प्रिंट मीडियाचे विजयराव वाकचौरे विजयराव पोखरकर सर अमोलजी वैद्य त्याचबरोबर जाधव सर श्रीनिवा श्रीनिवाजी रेणुकादास त्याचबरोबर अमोलजी शिर्के मयूर भालेराव आकाश भाय भालेराव हे उपस्थित राहिलेत त्यांचं मी या सर्व मित्र मित्रपरिवाराच्या वतीने त्याचबरोबर पांडे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो धन्यवाद